सर्वांना नमस्कार. ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्र हो, आजच्या भागात आपण बघणार आहोत पुढील पंचवीस प्रश्न. चला तर सुरू करूया ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा प्रश्नावली भाग सहा. म्हण पूर्ण करा. गवयाचे पोर टिंबटिंब रडते. गवयाचे पोर सुरातच रडते. भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरमचे रचनाकार कोण? बंकिमचंद्र चटर्जी. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोणत्या धरणास म्हटले जाते? कोयना. भारतातील हरित क्रांतीचे जनक कोणास म्हटले जाते? Doctor M S Swaminathan. सहा व दहा यांनी निशेष भाग जाईल अशी लहानात लहान संख्या म्हणजे लसावी किती? तीस. पुढील प्रश्न, मराठीतील स्वतंत्र व्यंजन वर्ण कोणता? उत्तर आहे ळ. महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु कोण होते? गोपाळ कृष्ण गोखले. लाकडी खेळणीसाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते? सावंतवाडी. वाफेवर चालणाऱ्या आगगाडीचा जनक म्हणून कोणास ओळखले जाते? James Watt. एक फूट बरोबर टिंबटिंब सेंटीमीटर. एक फूट बरोबर तीस सेंटीमीटर. पुढील प्रश्न, हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण यासाठी एक शब्द कोणता? तितिक्षा. एस एन डी टी हे भारतातील पहिले महिला विद्यापीठ कोणी स्थापन केले? महर्षी धोंडो केशव कर्वे. धुळे जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली? नंदुरबार. भारताने अवकाशात सोडलेला पहिला उपग्रह कोणता? आर्यभट्ट. इंग्रजी वर्णमाला उलट क्रमाने लिहिली असता डावीकडून पाचवे अक्षर कोणते? उत्तर आहे व्ही. पुढील प्रश्न, बालकवी असे कोणाला म्हणतात? त्र्यंबक बापूजी ठोंबरे. पेशीचा शोध कोणी लावला? Robert Hooke. कमवा व शिका या संकल्पनेचे मूळ प्रवर्तक कोण होते? कर्मवीर भाऊराव पाटील. भाषिक तत्वावर कोणते राज्य प्रथमतः अस्तित्वात आले? आंध्र प्रदेश. वडिलाचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट असून दोघांच्या वयाची बेरीज बावन्न असल्यास मुलाचे वय किती? उत्तर आहे तेरा वर्ष. पुढील प्रश्न, ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास कोणते चिन्ह वापरतात? संयोग चिन्ह. सिंगापूर येथे चलो दिल्ली ही घोषणा कोणी दिली होती? नेताजी सुभाषचंद्र बोस. ध्रुवतारा कोणती दिशा दर्शवतो? उत्तर दिशा.
शरीराकडून हृदयाकडे अशुद्ध रक्ताचे वहन कशाद्वारे होते? शिरा. महात्मा फुले यांची जयंती सोमवारी असेल तर त्याच वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी कोणता वार असेल? उत्तर आहे गुरुवार. धन्यवाद.